नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, बघा direct second year diploma ला जे विद्यार्थी ॲडमिशन घेणार आहेत त्यांच्या फायनल मेरिट लिस्ट काल रात्रीच लागली. जसं की मी व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती टाकलंच होतं, तुम्ही बघितलं असेल. फायनल मेरिट नंबर वगैरे तुमचा ओके असेल. जर पाहिलं नसेल तर तुम्ही लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी चेक फायनल मेरिट लिस्टमध्ये जाऊन <clears throat> तुम्हाला तुमचे तुमचा I D आणि डेट ऑफ बर्थ टाकायचे आहे. टाकल्यानंतर तुम्हाला फायनल मेरिट लिस्ट भेटून जाईल. आता फायनल मेरिट लिस्ट तर लागली, आता पुढे नेमकं करायचं काय? ओके, आता जर आम्ही इम्पॉर्टंट डेटमध्ये गेलो तर या ठिकाणी दाखवत आहे की provisional vacancy seat matrix display होणार होता आज, बरोबर आहे. म्हणजे कॅप राऊंड ॲक्च्युली आजपासून सुरू होत आहे ना. तर कॅप राऊंड वनमध्ये काय आहे तर ऑप्शन फॉर्म भरणं. ऑप्शन फॉर्म भरणं म्हणजे कॉलेजेसची नावं टाकणं है ना. तर कॉलेजेसची नावं टाकायच्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, provisional category wise seat matrix जो आहे हा चेक करायचा आहे. ओके, तो ऑलरेडी डिस्प्ले झालेला आहे. आता डिस्प्ले झालेला आहे तर कुठे झाला आहे आणि तो वॅकन्सी Seat Matrix काय असतो, त्याच्यामध्ये काय काय चेक करायचं आणि नंतरच आपल्याला ऑप्शन फॉर्म भरायचा आहे, म्हणजे कॉलेजेसची नावं नंतर टाकायचे. ओके, तर बघा <clears throat> होमवरती गेल्यावर आपल्याला राईट साईडला इथे प्रोव्हिजनल सीट डिस्ट्रीब्युशन मॅट्रिक्स दिसतो है ना. या ठिकाणी लिंक आहे, तर या लिंकवरती क्लिक करा. लिंकवरती क्लिक केल्यावर तुम्हाला पी डी एफ लोड होऊ द्या आणि डाउनलोड झाल्यानंतर <clears throat> झाल्यानंतर बघा <clears throat> या ठिकाणी चेक करून घ्या. काय चेक करायचं आहे सांगू. हां, सगळ्यात अगोदर तर मिनिंग काय असतो याचा आणि रिझर्वेशन किती दिलेलं आहे हे आपण चेक करायचं आहे. <clears throat> हा, जनरल कॅटेगरीसाठी आहे फोर्टी पर्सेंट रिझर्वेशन, एस सीसाठी तेरा पर्सेंट, एस टीसाठी seven percent, V J N T V जेचा N T एसाठी three percent, N T बीसाठी two point five, N T सीसाठी three point five, N T डीसाठी two five percent, O B सीसाठी एकोणवीस टक्के, एस सी बी सीसाठी दहा टक्के, ई डब्ल्यू एससाठी दहा टक्के. हे दहा टक्के जे आहे ते एक्स्ट्रा आहे. असं टोटल एकशे दहा पर्सेंट रिझर्वेशन आहे. ओके, आता तुम्ही म्हणाल की सर हे रिझर्वेशन तर आहे, पर्सेंटेजमध्ये आम्हाला कुठं काय समजतं, बरोबर. <clears throat> आता वॅकन्सी Seat Matrix जे आहे ते बघायचं कसं. आता एखादं तुम्हाला कॉलेज आवडले है ना, त्या कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचे आहे, तुमची कॅटेगरी कोणती आहे त्याच्यावरनं तुम्हाला त्या ठिकाणी अप्लाय करायचं की नाही हे समजून जाईल. आता बघा, पहिलं जे आहे अहिल्यानगरमध्ये गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक अहमदनगर, ओके, त्यालाच अहिल्यानगर पण म्हणतो आपण. <clears throat> तर याच्यामध्ये जर बघायला गेलो आपण तर टोटल जागा किती आहेत, तर कॅपच्या दहा जागा आहेत आणि ई डब्ल्यू एसच्या किती आहेत, चार जागा, अशा टोटल किती चौदा जागा आहेत. ओके, आता तुम्ही जर बघा एन टी बी कॅटेगरीचे असाल तर तुम्हाला सिव्हिल ब्रँच पाहिजे या कॉलेजला, तर बघायचं अगोदर एन टी बीसाठी आहे का जागा कोणती तुमची? नाही आहे. मग या कॉलेजला तुम्ही अप्लाय करणार का? नाही. ओके. किंवा जर करायचं असेल तर इथे ओपनच्या जागा किती दिसत आहेत? तीन. तर तुमचा कॉम्पिटिशन जे आहे कशामध्ये होणार? तुमचं ओपन कॅटेगरीमध्ये होणार. जे तुम्हाला एन टी सीचा कट ऑफ असतो कमीवाला, एन टी डीचा कट ऑफ असेल कमीवाला, एन टी बीचा कट ऑफ आहे कमीवाला, तर या ठिकाणी तुम्हाला त्याचा बेनिफिट होणार नाही. म्हणून <clears throat> तुमची जी कॅटेगरी आहे त्याच कॅटेगरीमधनं वॅकन्सी जर असेल तर तरच तुम्ही काय करायचं आहे त्या ठिकाणी अप्लाय करायचं आहे किंवा प्रिफरन्स द्यायचा आहे. आलं लक्षात? आता हे तर झालं सिव्हिलसाठी. आता दुसरी ब्रँच बघा, कॉम्प्युटर. तिकडे दहा तरी जागा होत्या, इथे बघा किती जागा आहेत? सात जागा आहेत कॅपच्या. ओके. आणि ई डब्ल्यू एसची किती जागा आहे? एक, वन. अशा टोटल किती? आठ जागा आहेत, है ना. <clears throat> आता याच्यानंतर बघा ओपनच्या दोन जागा आहेत, एस सीची एकच जागा आहे, एस टीला जागाच नाही आहे, व्ही जे एन टी एक पण जागा नाही आहे. ओके. ओबीसीसाठी एक आहे, ते पण जनरल नाही आहे. जी म्हणजे काय असतं? जनरल, आणि एल म्हणजे लेडीज. ओके. आता जर तुम्ही जनरल जनरल म्हणजे काय तर ओबीसी मधला मुलगा किंवा मुलगी, जनरल म्हणजे ओपन नाही. ओके. ओबीसी कॅटेगरीचा मुलगा यासाठी जागा आहे का रिझर्व? नाही. ओबीसी कॅटेगरीची मुलगी, एल म्हणजे लेडीज, तर लेडीजसाठी एक सीट आहे, तर ती या ठिकाणी कॉम्पिटिशन करू शकते. अशा टोटल किती जागा आहेत? पाच जागा. बघा दोन जागा जनरलच्या म्हणजे ओपनच्या, एक एस सीची, तीन झाल्या, ओबीसी लेडीजची एक, चार झाले, आणि एस सी बी सी मुलगा किंवा मुलगी त्याच्या पाच. अशा टोटल किती जागा झाल्या? पाच जागा झाल्या. ओके. आणि ई डब्ल्यू एस मधली किती जागा? एक. ई डब्ल्यू एस मधली किती जागा? एक. ओके. आता हे कशासाठी आहेत बघा विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी एच एस सीच्या भरो बेसिसवरती अप्लाय करतात त्यांच्यासाठी. एच एस सी म्हणजे बारावी सायन्सच्या मुलांसाठी <clears throat> एवढ्या जागा आहेत. किती? पाच, आणि ई डब्ल्यू एसची एक, अशा सहा जागा. ओके. आता तुम्ही म्हणाल की सर इथं तर आठ जागा दिसत आहे, मग दोन जागा नेमक्या गेल्या कुठं? बरोबर. आता I T आयचे पण मुलं अप्लाय करणार आहेत ना, तर I T आयच्या मुलांसाठी बघा खाली दिलेलं आहे इथं I T I, I T आयची एक जागा ओपनची, लेडीजची जागा म्हणजे ओपनमध्ये लेडीजची एक जागा आहे, आणि ओबीसीमध्ये इथं बघा कशाच्या खाली आहे ती, ती पण लेडीजची, किती जागा? एक. अशा किती जागा आहेत I T आयसाठी? दोन. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, टोटल जागापैकी दोन जागा ह्या फक्त I T आयसाठी आहेत आणि त्याही फक्त लेडीजच्या जागा आहेत. आता या ठिकाणी मुलगा कॉम्पिटिशन करणार का? नाही. तर मुलाला रि म्हणजे भेटायचा चान्सेस आहे का? नाही. आता मुलाला केव्हा भेटू शकतं? ज्या वेळेस जर तिथं एखादी मुलीनं अप्लाय केलंच नाही तरच ती जागा मुलासाठी अवेलेबल होती. येते लक्षात? तर असं केअरफुली तुम्हाला लक्ष देऊन तुमचा ऑप्शन फॉर्म भरला तरच तुमचा नंबर लागेल. I T आयवाल्या मुलांसाठी खूप अवघड कंडिशन आहे, है ना. फक्त पंचवीस टक्के जागा ह्या I T आयसाठी रिझर्व असतात आणि पंच्याहत्तर टक्के जागा ह्या बारावी सायन्ससाठी रिझर्व असतात. बघा, कॉम्पिटिशन खूप टफ आहे आणि ह्या ज्या आठ जागा आहेत ह्या पहिल्या राऊंडलाच शक्यतो नाईंटी पर्सेंट जागा ह्या पहिल्याच राऊंडला भरल्या जातात. म्हणून तुमचा ऑप्शन फॉर्म भरताना खूप काळजीपूर्वक तुम्हाला काय करायचं आहे, वॅकन्सी Seat Matrix बघायचं आहे. आता सपोज कंट्रोल एफ, एखाद्या मुलाला काय करायचं आहे, लातूरच्या कॉलेजला भरायचं आहे, तर मी काय करतो, कंट्रोल एफ केलं आणि लातूर सर्च केलं. ओके, लातूर डिस्ट्रिक्टमधलं पहिलं आलं आपलं लाहोटी कॉलेज. ओके, आता लाहोटी कॉलेजला जर बघितलं आपण तर सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी किंवा मेकॅनिकल बघू आपण. ओके, कारण बरेच मुलं I T आयचे मला जे कॉल करणार आहेत ते मेकॅनिकल ब्रँचचे आहेत. ओके, बघा या ठिकाणी आता मेकॅनिकलसाठी किती जागा आहेत? एकवीस जागा. ओके, ई डब्ल्यू एसच्या किती आहेत? चार जागा आहे ना. आता टोटल किती झाल्या मग याच्या? पंचवीस जागा आहेत. पंचवीस जागापैकी बारावी सायन्सला बघा किती आहेत. आता हे मायनॉरिटीच्या जागा आहेत, बरोबर. तर मायनॉरिटीसाठी आता हे मायनो लाहोटी कॉलेज जे आहे मायनॉरिटी कॉलेज आहे. मायनॉरिटी कॉलेजमध्ये कसं असतं विद्यार्थी मित्रांनो, तर अर्ध्या जागा ज्या आहेत त्या मायनॉरिटीसाठी रिझर्व्ह असतात. मायनॉरिटी म्हणजे माहितीच आहे तुम्हाला, जे <clears throat> त्या दोन टाईपच्या मायनॉरिटी असतात, एक तर रिलिजियस मायनॉरिटी असते आणि दुसरी किती कोणती लँग्वेस्टिक मायनॉरिटी. आता हे मायनॉरिटी कॉलेज आहे, मायनॉरिटी रिलिज रिलिजियस आहे ना, तर लँग्वेस्टिक या ठिकाणी चालणार. रिलि रिलिजियस मायनॉरिटीचे सत्तर टक्के जागा यांनी काय केलेल्या आहेत, रिझर्व्ह ठेवल्या आहेत यांच्यासाठीच. किती टक्के? सत्तर टक्के. ओके, <clears throat> ज्याच्यामध्ये बघा मायनॉरिटी मुस्लिम मायनॉरिटीसाठी पाच मुलांच्या जागा आहेत आणि दोन मुलींच्या जागा आहेत बारावी सायन्सच्या बेसिसवर. आणि I T I बेसिसवर दोन जागा ह्या मुस्लिम मुल मुलासाठी समजा आणि एक मुलीसाठी जागा आहे. ओके, दुसरं आहे बुद्धिस्ट. बुद्धिस्ट मायनॉरिटीसाठी बघा दोन जागा जनरलच्या आहेत, जनरल म्हणजे मुलगा किंवा मुलगी, आणि एक जागा ही मुलीसाठी स्पेशल रिझर्व आहे एच एस सीमध्ये बारावी. I T आयमध्ये बघा एक जागा आहे, ती पण मुलगा किंवा मुलगी कॉम्पीट करू शकते. <clears throat> बघा I T आयमध्ये टोटल किती जागा आल्या, चार, आणि बारावी सायन्सच्या किती, बारा, है ना. त्याच्यानंतर ख्रिश्चन जर मायनॉरिटी असेल तर त्याच्यासाठी एकच जागा आहे, ती पण बारावी सायन्ससाठी. शीख मायनॉरिटीसाठी शीख धर्माचे जर लोक असतील तर त्यांच्यासाठी एक जागा आहे. जैनसाठी जागा रिझर्व नाही आहे, पारसीसाठी पण जागा रिझर्व नाही आहे. अशा टोटल बारा जागा ह्या बारावी बेसिसवरती आहेत आणि चार जागा ह्या I T I बेसिसवरती. ओके, तर अशा पद्धतीनं तुम्हाला बघायचं आहे. आता जनरल जे आहे, आता अदर जनरल कॅन्डिडेट जे आहेत तर याच्यामध्ये <clears throat> काय करायचं आहे आपल्याला, बारावी सायन्सच्या बेसिसवरती चार जागा आहेत, त्या कशा आहेत ते बघून घ्या. आता अदर जनरल कॅटेगरी म्हणजे कोणती, तर जे मायनॉरिटी सोडून आहेत. मायनॉरिटी सोडून म्हणजे ओपन कॅटेगरी असेल, कोणतेही other S C S T जे मायनॉरिटी नाही आहेत असे. हां, तर यांच्यासाठी बघा बारावीची जागा टोटल चार आहे, त्याच्यातली एक ओपनची जागा आहे, एस सीची एक जागा आहे, एस टी सी जागा नाही आहे, व्ही जेची पण नाही आहे, एन टी बी नाही, एन टी सी नाही, एन टी डी नाही, आणि ओ बी सीची एक जागा आहे, एस सी बी सीची एक जागा आहे. अशा टोटल किती, चार जागा आहेत. आणि <coughs> डिफेन्सची जागा नाही आहे, P W D person with डिसेबिलिटीची जागा नाही आहे. ओके, आता ई डब्ल्यू एसच्या तीन जागा आहेत इथं. आता I T आयसाठी जर चेक करायला गेलो आपण तर टोटल किती जागा आहेत I T आयच्या, ओपनच्या मुलीची जागा एक आहे. ओके, बस एकच जागा आहे. हां, अशा पद्धतीनं जागेचं डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे, तुम्ही चेक करू शकता, है ना. तर असं तुम्हाला काय करायचं आहे, Vacancy Seat Matrix बघायचं आहे, त्याच्यामधनं तुम्ही कॉलेजेस सिलेक्ट करायचे की ज्या कॉलेजला आपली जागा वॅकन्सी आहे आणि ज्या ठिकाणी आपला नंबर लागू शकतो. ठीक आहे, हां, तर तुम्ही चेक करा अशा पद्धतीने. ओके, I hope समजलं असेल. जर तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता, मी तुम्हाला हेल्प करू शकतो. आमच्या कन्सल्टन्सी टीमचा नंबर देऊ शकतो, ते तुमचा फॉर्म भरून देतील. ठीक आहे, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.